हाय स्वागत. आज बनवूया कांद्याची पात मऊसूत रेशनिंगच्या गव्हाच्या पिठाची चपाती. मी कसं बनवते पहा पूर्ण व्हिडिओ. गॅसवर ठेवायचं कढई. कढई गरम झालं का बारीक वाटून घेतला लसूण, हिरवी मिरची घालून लाल परतून घ्यायचं. लाल होतपर्यंत थोडं चिरून हिरवीगार कोथिंबीर घालायचं. जर लाल होतपर्यंत बारीक चिरून ठेवलेली कांद्याची पात ते घालून घ्यायचं. घातल्यानंतर 5 मिनिट तसं सोडा. शेंगाचं कूट, चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. कोमट पाणी अर्धा ग्लास घालायचं, शिजू द्यायचं. रटारटा शिजल्यानंतर इकडे गॅसवर ठेवायचं तवा. तवा गरम झाला का गोल छान मऊसूत चपात्या लाटून घ्यायचं. रेशनिंगच्या पिठाचे मी कसं चपात्या बनवते पहा, मऊसूत होतात. हे झाले कांद्याची पात गोल चपाती लाटून तुले गॅसवर ठेवले तवा. तवा गरम झाले चपाती घातले. तेल लावून खाली छान लाल होतपर्यंत भाजून घेतले चपात्या. असं नक्की करून पहा. रेशनिंगच्या चपात्या मऊसूत छान होतात. छान भाजून घ्यायचं, मऊसूत होतात. नक्की असं करून पहा, मस्त होतात. मी टिफिनसाठी मुलांच्या बनवत असे. तव्याला कोण नाव ठेवू नका. तवा असं मी घासलं तर पण दररोजचं चपात्या करून मी घाण होत असते. म्हणून मी छान चपात्या उठासाठी असंच जरा काळं करणार. चपात्या छान होतात, करपत नाहीत, नाही तर पातळ राहतं तवा. हे झाले चपात्या तयार. मी मुलांचं टिफिन भरून घेते. पहा पूर्ण छान कांद्याची पात गरमागरम चपाती भरून घ्यायचं. मनापासून सगळ्यांचं धन्यवाद, सगळे सपोर्ट केल्याबद्दल. मी असंच व्हिडिओ चॅनलवर छान छान अपलोड करीन, नक्की सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.